नमस्कार मंडळी, तर सॉरी पहिल्यांदा सांगते, कारण की काय झालं, आज व्हिडिओ टाकायचा होता आपला की वजन स्टक झाल्याबद्दल. 21 दिवस पूर्ण झालेले आहेत, माझंसुद्धा वजन स्टक झालेलं आहे, तुम्ही पुढं बघा. पण मला आज व्हिडिओला काढायला वेळच नाही आहे, कारण श्रावण संपत आला आहे, उद्या अमावस्या आहे, त्यामुळं आणि आज गुरुपुष्यामृतचा चांगला दिवस पण आहे, म्हणून मग मी नाही का लहान मुलींना आपल्या 11 मुलींना जेवायला घातले, श्रावण महिना कारण आता संपणार आहे. आणि त्यामुळं ना सकाळपासून नाही का वेळच मिळाला नाही कसला पण. आणि आता 3 वाजलेत आणि आता मला <clears throat> म्हणजे रेग्युलर मी 1 वाजता वगैरे झोपते नाईट शिफ्ट असल्यामुळे, पण माझ्या तोंडाकडे बघूनच तुम्हाला कळत असेल की म्हणजे मी 2-3 तासच झोपली आहे नाईट करून, त्यामुळे मला व्हिडिओ काढणं शक्य नाही आहे आज, त्यासाठी मला सॉरी म्हणायचं आहे. तर मी कसं कसं साजरं केलं ते तुम्हाला पुढं दाखवते आणि माझं वजन पण दाखवते. माझं वजनसुद्धा स्टक झालेलं आहे बघा. मला वाटतं गेल्या वेळेस 68 पॉईंट किती होतं मला आठवत नाही आहे, तेवढंच आत्ता पण वजन आहे. मला वाटतं 68.50-40 असंच होतं, तर आत्ता पण बघा तेवढंच आहे वजन. 21 दिवस झाले, शरीराला सवय लागली आता आपल्या, त्यामुळे वजन स्टक होऊन बसलेलं आहे. तर त्यासाठी आता उद्यापासून काय बदल करायचे ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते. आजच्यासाठी खरंच म्हणजे मनापासून सॉरी, म्हणजे माझ्यामुळं तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला एवढा, आज वाट बघाल पण आज मला व्हिडिओ टाकता येत नाही आहे, कारण खूप सकाळपासून काम केलेलं आहे. म्हणजे नाही का रांगोळी काढली बाहेर, सगळं स्वयंपाक बनवला, आधी सकाळी टिफिन द्यायला लागला टिफिन, आणि मग नंतर बाकीचं सगळं करून, कारण मुलींना 2 वाजता सगळे शाळेतून 1-1:30 वाजता येतात, मग म्हटलं सकाळ सकाळी कशाला स्वयंपाक करून ठेवावं, म्हणून म्हटलं दुपारी करावा, म्हणून दुपारी मी स्वयंपाक केला. एक 11:30 नंतर स्वयंपाक केला मी. आणि स्वयंपाक होण्याच्या आधी मला मुलींना देण्यासाठी काहीतरी गिफ्ट म्हणून आणायला जावं लागलं. आणि नेमकी अन्वी रोज स्कूलला जाते ना, आज तिला ताप आलेला सकाळी, त्यामुळं बळा तिकडं पॅन्ट घाल, तर त्यामुळे मला म्हणजे वेळच मिळाला नाही कसला. सकाळपासून घरातलंच आवरते नाही का, जरा साफसफाई पण केली, घर स्वच्छ होतं पण थोडीशी आपली नाही का साफसफाई केली, गॅलरी वगैरे, गॅलरीमध्ये सोफा ठेवलेला, तो सोफा काढून थोडंसं हे केलं, सोफा मोडलेला, मीच बसलेली, माझ्याच वजनाने <laughs> मोडलेला सोफा, माझं वजन जास्त होतं ना, तुम्हाला दाखवते. त्याच्यावर मी अशी गपकिनी बसले, तसा हा सोफाच मोडला. हा मी गॅलरीमध्ये ठेवलेला, ती गॅलरीतली मी क्लीन केली सगळी, गॅलरीत सोफा ठेवलेला, कारण त्याच्यावर पण इथं थोडीशी अडचण होत होती बाहेर, म्हणून मी बंद हे घेतलं, सोफा आत घेतला. तर उद्या नक्की व्हिडिओ टाकते, नक्की बघा. आणि आजच्यासाठी खरंच मनापासून सॉरी बोलायचं आहे मला. तुम्ही म्हणाल की काल बोलली अशी ना आज पण, हे बघा सणसूद असतात, साजरे केले पाहिजेत, पाहुणे येतात, त्यांना जेवायला बनवलं पाहिजे नाही का, म्हणून मी हे केलं. तर उद्या नक्की मी व्हिडिओ टाकते वजन स्टक झाल्यावर काय करायचं. बाकीच्यांचं जाऊ द्या, माझंच बघा, जेवढं होतं त्या दिवशी तेवढंच आज आहे. म्हणजे ते स्टक होतं, तो कुणाचं नॉर्मल असतं, कुणाचं 2 आठवड्यांनी स्टक होतं, कुणाचं 3 आठवड्यांनी स्टक होतं, कुणाचं महिन्या 2 महिन्यांनी स्टक होतं. ते नॉर्मल असतं. त्याच्यावर काय करायचं मी उद्या सांगते. मी पण जे अप्लाय केलेलं तेच तुम्हाला सांगणार आहे उद्या. चला तर मग बाय बाय, thank you, मस्त राहा. अजून एकदा मनापासून सॉरी. तुम्हाला माझ्या डोळ्याकडे बघून पण कळत असेल की मला झोपेची किती गरज आहे, कारण परत मला शिफ्ट सुरू करायची असते रात्रीची. चला तर मग बाय बाय. सर साईडला.
तुझी कमी वाढले कमी.
थांब बाळा, साईडला सर, साईडला सर. पटकन चावशीव भात खरकट देणार आहे का?
खुशी.